हाय फ्रेंड, आज आम्ही सर्व येलकापारसाठी सराव पल्ल्याकरिता जात आहे. तर आम्ही आज सर्व आमचे बैल घेऊन सगळे निघालो घरून सा एलकाबारकरिता. बघू शकता तुम्ही, रोड किती खराब आहे एलकाबारचा सावडी फाट्यावर. काही वेळामध्ये आम्ही पोचणार.
आमच्या
आता आम्ही पोचलेलो आहे एलकापारला. तुम्ही बघू शकता, खूप सारे नंदी आले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे बैल आहे, बघू शकता.
कसं?
मोठे मोठे बैल आहे. तर काही वेळाने आम्ही चाकोली दाखवायला गेलो आणि थोडीशी मस्ती केली आमच्या धडकननी. बघू शकता तुम्ही, खूप मजा येत होती. एका बैलगाडी मालकाने मंकी आणला होता. बघू शकता तुम्ही कसा मस्ती करते तर खूप मजा येते मंकीची पण. आता तुम्ही सर्व व्हिडिओ बघून घ्या शेवटपर्यंत. लाईक, कमेंट अँड फॉलो जरूर करा. धन्यवाद. बघा सर्व व्हिडिओ.
लवकर नाही निघणार. दोन तुली कापू कापू लोकांची गाड राहिल्या चारच तोडल्या फक्त, बाकी तसेच. मग मी ना काय केलं का, ते केबल राहते का नाही आपला केबलची ते नट.
आता आमचे सर्व सराव पल्ले झालेले आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, व्हिडिओ सर्व बघितलेलं असेल. आता काही वेळामध्ये आम्ही आमच्या गावाकडे जाण्यासाठी निघणार आहे.
होय.
तरी पण आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद मित्रांनो. लाईक, फॉलो, सबस्क्राईब जरूर.